लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्यात 1500 रुपये मिळत आहेत. आता ते वाढवून 2100 रुपये होणार आहेत अशी चर्चा सध्या चालू आहे. लाडक्या बहिणी खूप खुश आहेत, कारण त्यांना असं वाटतं की सरकार आम्हाला घरी बसून पगार देतोय. पण त्यांना माहीत नाही की सरकार त्यांच्याकडूनच पैसे घेऊन त्यांनाच परत देतोय. जेव्हापासून ही सरकार आली आहे तेव्हापासून पेट्रोल डिझेलचे भाव 100पेक्षा वर गेले आहेत. गोड तेलाचे भाव 150 रुपयाच्या वर गेले आहेत. एवढंच नाही तर संसारात लागणाऱ्या प्रत्येक वस्तूला GST लावून महागाई वाढवली आहे. जेव्हापासून ही सरकार बनली आहे तेव्हापासून प्रत्येक माणूस काम करतोय, पण एकही रुपया कुणाचाच मागं पडत नाही. काम केलं आणि पैसे आले आणि खर्च झाले, कारण महागाईच खूप जास्त वाढली आहे. जो श्रीमंत आहे तो श्रीमंतच होत आहे आणि जो गरीब आहे तो गरीबच होत आहे. आता पहा, सोयाबीन 3000 रुपये 4000 रुपये क्विंटल चालू आहे आणि सोयाबीनपासून बनणारं गोड तेल 160 रुपये किलो चालू आहे. म्हणजे पहा, 40 रुपये किलोने सोयाबीन आपल्याकडून घ्यायची आणि 150 रुपये किलोने तेल आपल्याला विकायचं. एवढंच नाही तर सरकार गोरगरिबांना सर्वांनाच लुटत आहे. माझं मुथूट फायनान्समध्ये होम लोन चालू आहे, त्याचा EMI 6600 रुपये होता, आता 7025 रुपये झाला आहे. 425 रुपये प्रत्येक EMI मागं वाढवले आहेत. जेव्हा मी बँकेत जाऊन चौकशी केली की EMI का वाढला आहे, तेव्हा ते बँकेवाले असं म्हणले, RBIवाल्यांनी 50 पैशाने रेट ऑफ इंटरेस्ट वाढवला आहे, त्यामुळे तुमचा EMI वाढला आहे. आता हे RBIवाले कोण? सरकार. आणि हे पैसे केव्हा वाढले? जेव्हापासून लाडकी बहीण योजना सुरू झाली. मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही गोरगरिबांना काहीच देऊ नका, पण देशाची आर्थिक परिस्थिती चांगली ठेवा. जो व्यक्ती 500 रुपये रोजाने कामाला जातोय त्याला 250 रुपये जरी त्याचे खर्च झाले तरी 250 रुपये शेविंगमध्ये राहिले पाहिजेत, अशी परिस्थिती ठेवा. 1500 रुपये देऊन दुधाचा खर्च भागवण्यापेक्षा महागाई कमी करा. माझा हा संदेश कुणाला वाईट वाटला असेल तर मला माफ करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.